shivsena विरुद्ध shivsena नाही आहे, shivsena इकडे आहे. शिंदेसाहेब ज्याचे प्रमुख नेते आहेत, बाळासाहेब ठाकरेंचा विचार घेऊन जे चाललेले आहेत ती shivsena आहे.
उद्धव ठाकरे म्हणतात की आमची shivsena खरी आहे.
ते त्यांना वाटतं. निवडणूक आहे, निवडणुकीसारखी लढती आहे, मैदानात उतरले आणि रणमे कूद पडी महाकाली.
नमस्कार ताई, एबी नाईन मध्ये तुमचं स्वागत करते.
नमस्कार.
काय सांगा निवडणुकीविषयी?
खूप छान वातावरण आहे, खूप पॉझिटिव्ह वेव्ज आहेत सगळीकडे आणि सगळे अगदी उन्हातानाचे भर उन्हामध्ये एवढे चालतायत आणि दमत नाही आहेत. म्हणजे आम्ही दोन वाजता हे लिमिट आहे म्हणून थांबतायत, नाही तर मला वाटतं संध्याकाळपर्यंत असेच चालत राहतील.
जेव्हा तिकीट मिळाले तेव्हा प्रतिक्रिया काय होती पहिली? जेव्हा तिकीट
स्पीचलेस, स्पीचलेस, निशब्द. आणि काही गोष्टी निशब्द रा राहूनच करायच्या असतात मला वाटतं. प्रत्येक गोष्टी आपल्याला भावना व्यक्त करता येतातच असं नाही. खूप छान वाटलं. पण
अ, shivsena विरुद्ध shivsena अशी लढत चालू आहे सर.
shivsena विरुद्ध shivsena नाही आहे, shivsena इकडे आहे. शिंदेसाहेब ज्याचे प्रमुख नेते आहेत, बाळासाहेब ठाकरेंचा विचार घेऊन जे चाललेले आहेत ती shivsena आहे.
मग अ, उद्धव ठाकरे म्हणतात की आमची shivsena खरी आहे.
ते त्यांना वाटतं.
उद्धव ठाकरे कणकवलीच्या सभेत म्हणले की ही भेकड सेना आहे, त्याविषयी काय सांगाल?
आता भेकड म्हणजे काय याची व्याख्या त्यांना माहिती, कारण हे असले डिक्शनरीमध्ये न उपयोगात येणाऱ्या शब्दांचे अर्थ आम्ही लावत नाही, त्यांच्या व्याख्या बघायला जात नाही. कारण गद्दार गद्दार गद्दार, मला सांगा गद्दारची व्याख्या काय? दुसऱ्या पक्षातनं तुमच्या पक्षात आलेली, एखाद्याने पक्ष बदलला की तो गद्दार होतो. तुमच्या पक्षामध्ये टोपलीने भरलेले आहेत ते इतर पक्षांना स्वतःच्या पक्षाशी बैमानी करून आलेले आहेत, मग ते गद्दार नाही आहेत का? त्यामुळे त्याला अर्थ नाही. असल्या शब्दांना कुठेही आम्ही महत्त्व देत नाही. शिंदेसाहेब सांगतात टीकेला कामानी उत्तर द्या,
मग ग- गेले अडीच वर्ष झालं खोके सरकार खोके सरकार.
ते त्यांना माहिती. जर त्यांना माहिती आम्ही त्यांची यंत्रणा एवढी मोठी आहे की आम्ही खोके घेतलेले माहिती आहे, तर त्या यंत्रणेने शोधून काढावं आम्ही खोके कुठे ठेवलेत. त्यामुळे मला त्याच्यावर न बोललेलं बरं असं वाटतं. त्यांना जे काय बोलायचंय, गद्दार बोलायचंय, खोके चोके, ते सगळं वीस तारखेला समजेल.
अरविंद सावंत विरुद्ध यामिनी जाधव लढत आहे, त्याविषयी काय सांगाल?
यामिनी जाधव विरुद्ध अरविंद सावंत आहेत.
हा ठीक आहे, त्याविषयी काय सांगाल?
निवडणूक आहे, निवडणुकीसारखी लढती आहे, मैदानात उतरले आणि रणमे कूद पडी महाकाली.
निवडून आल्यानंतर पहिलं काम सगळ्यात पहिलं काय करणार?
सगळ्यात पहिलं तर मी आपल्या पूर्ण भारतातल्या लोकांसाठी जे P two right to P आहे, प्रत्येकाला जागोजागी युरिनल असतात, तिथे त्याची यूज करायचं गरज पडते. डायबिटीसच्या लोकांना सुद्धा वारंवार लघवीला जावंसं वाटत असतं, पण काही अडचणी असतात, पैसे देऊ शकत नाही, पाच रुपये शुल्क घेतात. हे शुल्क सगळ्या भारतभर माफ व्हावं, महिलांसाठीच नव्हे तर सगळ्या नागरिकांसाठी, हे सगळ्यात पहिलं काम करणार आहे.